नागरिकांना सेवा सुविधा मिळाव्यात म्हणून आता नागरिकांना थेट पालघर नगर परिषदेच्या विरोधात उच्च न्यायालयात जावे लागते. पालघरच्या सत्ताधारी प्रस्थापित राजकीय पक्षांच्या नेत्यांचे, नगरसेवकांचे हे अपयश आहे. पालघर नगर परिषदेच्या कार्यक्षेत्रातील विष्णू नगर परिसरात अर्ध्यापेक्षा जास्त गटारे उघडी असून त्याचा दर्जा निकृष्ट असल्याचे नागरिकांनी तक्रार केली. गटारात सोडणाऱ्या सांडपाण्याची कुठल्याही प्रकारे प्रक्रिया न करताच हे पाणी थेट उघड्या शेतात सोडले जाते. त्यामुळे या परिसरात मोठ्या प्रमाणात दुर्गंधी पसरली. उघड्यावर सोडलेल्या सांडपाण्यामुळे नागरिकांचे आरोग्य धोक्यात आले. डासांच्या त्रासामुळे संध्याकाळनंतर नागरिकांना घराबाहेर पडणे मुश्किल झाले. पावसाळ्यात यापेक्षा भयंकर परिस्थिती तयार होते. उघड्या गटारातून, नाल्यातून धोकादायक पद्धतीने पाणी ओसंडून वाहत असते. एखाद्या निष्पाप जीव गमावल्यानंतरच प्रशासनाला जाग येणार आहे का, असा प्रश्न इथल्या नागरिकांनी केलाय. भारतीय राज्यघटनेच्या अनुच्छेद एकवीस नुसार प्रत्येक भारतीय नागरिकांना राईट टू हेल्थ व राईट टू हेल्दी एन्व्हायर्नमेंट हे मूलभूत अधिकार प्राप्त झालेले आहेत. मात्र पालघरची नगर परिषद मात्र न्यायालयाचे आदेश केराची पेटीमध्ये टाकते. लवकरात लवकर कारवाई न झाल्यास नगर परिषदेच्या विरोधात न्यायालयात जाणार असल्याचे नागरिकांनी सांगितले.